नमस्कार मंडळी मंडळी मी तुमच्यासाठी एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहे ज्याचं मंथली इन्कम हे दहा हजार, पंधरा हजार किंवा वीस हजारापर्यंत आहे. त्याच्यासाठी हा प्रोजेक्ट मी घेऊन आलो आहे. इथे वन बी एच के आणि two B H K flat available आहे. ऑलिम्पियाचा न्यू सिटी हा प्रोजेक्ट आहे. शेलू स्टेशनपासून दोन किलोमीटरच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. ज्याला कोणाला घ्यायचा असेल त्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्राईज, एरिया आणि इनडोअर ॲम्युनिटीज किंवा आउटडोअर ॲम्युनिटीजमध्ये काय आहे, स्टेशनपासून तुम्हाला इथंपर्यंत यायला साधन वाहन कोणतं आहे ते देखील मी सर्व सांगणार आहे. आणि हा सांगायचं म्हटलं तर हा रेरा प्रोजेक्ट आहे, रेरा अप्रुव्हल प्रोजेक्ट आहे. आणि इथं पाण्याचं सांगायचं म्हटलं तर पिण्याचं पाणी हे चोवीस तास आहे आणि बोरिंगचं पाणी देखील चोवीस तास आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे शेलूला. शेलू स्टेशनवरून दोन किलोमीटरच्या अंतरावरती माझ्याकडे एक प्रोजेक्ट आला आहे. तुम्ही बघू शकता प्रोजेक्टचं नाव ऑलिम्पिया न्यू सिटी आणि हा दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, काही लोक बोलत असतील की एवढ्या लांब कसं जाऊ, तर ज्याचं बजेट कमी आहे तर त्याने इकडे येऊ शकता, कारण का इथे रेट पण कमी आहे. दोन किलोमीटर जर तुम्ही जर मला वाटतं जर तुमच्याकडे बाईक असेल तर ते दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही शेलू स्टेशनला जाऊ शकता. इथं इकडे तुम्ही बघू शकता हे जे हा रोड आहे तो हा रोड आहे तो डायरेक्ट शेलू स्टेशनला जातो. हा, आणि इथं शेअरिंग ऑटो देखील लागतात आणि शेअरिंगचे सर किती घेतात, वीस रुपये. जर तुम्ही शेलू स्टेशनला जर गेला तर इथून वीस रुपये आहेत आणि नेरळला जर तुम्ही गेलात तर इकडून हा नेरळला जातो, तर इथून चार ते पाच किलोमीटर आहे. काय काय लोक बोलतात की सांगतात वेगळं आणि तिथं गेल्यानंतर वेगळं असतं, तर मी तुम्हाला जे सांगतोय ते खरं आहे. शेलू स्टेशन दोन किलोमीटर आहे आणि नेरळ स्टेशन हे पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही बघू शकता ऑलिम्पियाचं प्रोजेक्ट आहे. इथे बिल्डिंगी किती आहेत, किती माळ्याच्या बिल्डिंगी आहेत, प्राईस काय आहे, one B H K, two B H K, three B H K कोणतं फ्लॅट आहेत, ते सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मित्रांनो, मी आतमध्ये एंट्री गेटला आहे, एंट्री गेटमधून आतमध्ये चाललो आहे आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला एरिया मी तुम्हाला दाखवतोय. आणि ज्याला खरोखर घर घ्यायचं असेल आणि शांत वातावरणात निसर्गामध्ये तर तुम्ही इकडे येऊ शकता. मुंबईमध्ये सर्वसामान्य हा माणूस घर नाही घेऊ शकत. तुम्हाला मी दाखवतो एरिया कसा आहे तो. आणि इकडे यांचं सेल्स ऑफिस आहे. मी सर्व तुम्हाला आउटडोअर ॲम्युनिटीज, इनडोअर ॲम्युनिटीजमध्ये काय मिळणार आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. इकडच्या साईडला प्रोजेक्ट आहे, बिल्डिंग आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जाऊया सेल्स ऑफिसमध्ये.
हे बघा, हे सेल्स ऑफिस आहे. मी तुम्हाला सेल्स ऑफिसमध्ये आतमध्ये एक बिल्डिंगचा प्लॅन आहे, तो तुम्हाला मी दाखवतो.
हा शेलू स्टेशन आहे. ते शेलू स्टेशनपासून आपला प्रोजेक्ट हा दिसतो, ऑलिम्पिया रिव्हर साईड. आणि दुसरं पाहत असेल तर रिव्हर साईड आपलं दाखवलं आपण. हा रिव्हर साईड आहे, हा न्यू सिटी आहे. म्हणजे आपण पाहिलं आपल्या व्हिडिओमध्ये तो ब्रिज दाखवला, ते दोन ब्रिज आहेत इकडे साईडला एक ब्रिज.
बाजूला उल्हास रायवर देखील आहे.
हां, ट्रेनचं तर तुम्ही मॅप बघितलं तर आता आपल्याला पनवेलवरून तर कर्जत पण आपली ट्रेन सुरू होणार आहे. त्याचं पण नाईन्टी पर्सेंट काम झालेलं आहे. ते दोन हजार पंचवीसच्या एंडपर्यंत त्या सुरू होणार आहे कर्जत.
मित्रांनो, हा तुम्हाला मी दाखवतोय ना ऑलिम्पिकचा न्यू सिटी, हा नेरळमधला प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे. ऑलरेडी शेलूमध्ये हा कोणता याच्यामध्ये येते?
शेलू आणि नेरळच्या दोघांच्या मध्ये त्याचा प्रोजेक्ट आपला.
अच्छा, पण नेरळमध्येच येतं काय?
हा नेरळपासून तर चार ते पाच किलोमीटर आहे आणि शेलू स्टेशन पासून दोन किलोमीटर.
आणि अच्छा, ओके. तुम्हाला मी प्रोजेक्ट दाखवतो. हे बघा, हा अशा पद्धतीत प्रोजेक्ट असणार आहे.
हा आपला ऑलिम्पिया युनिव्हर्सिटीचा प्रोजेक्ट असणार आहे. पूर्ण आपला टेन एकरमध्ये प्रोजेक्ट आहे.
ओके.
आपण एंट्रन्स केली ना हा, तिथे आपले कमर्शियल येणार आहेत, म्हणजे आपले शॉप येणार आहे इथं.
हम्म.
म्हणजे तुम्हाला बिग बाजार कसं असेल मॉल टाईप, तसं इथे तुम्हाला शॉप येणार आहेत. त्याच्या पुढे गेल्यानंतर A five building, A eight building त्या रेडी टू मूव्ह आहेत, म्हणजे इथं लोक राहायला पण सुद्धा आलेले आहेत. आणि ए फोर बिल्डिंग ती पण रेडी आहे आपली, तिथं पण लोक राहतात. A six, A seven, A three building हे तीन बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हा पूर्ण आपला टेन एकरमध्ये प्रो प्रोजेक्ट झाला. तर त्यालाच आपल्या प्रोजेक्टला लागून इकडे पाच एकरमध्ये आपले बंगलो प्लॉटिंग येणार आहेत. हे कंपाऊंड दिलं, कंपाऊंडच्या साईडून आपली पाच एकर लँड आहे, त्याच्यामध्ये आपले बंगलो प्लॉटिंग येणार.
नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे ऑलिम्पियाचा न्यू सिटी हा प्रोजेक्ट आहे आणि प्रोजेक्टमध्ये जो सॅम्पल फ्लॅट आहे तो sample one B H K फ्लॅटमध्ये आहे. आपण सरांकडून माहिती घेणार आहोत वन बी एच के हा प्राईज किती आहे आणि एरिया किती आहे. मित्रांनो, हा आहे ना, हा वन बी एच केमध्ये हॉल आहे. आणि सर, हा हॉलचा जो एरिया आहे तो कितीचा आहे?
हॉलचा एरिया बारा पॉईंट आठचा आहे.
अच्छा, बारा पॉईंट आठचा. टोटल जो हा वन बी एच केचा जो फ्लॅट आहे त्याच्या तो टोटल एरिया कितीचा आहे?
Total area one B H केचा carpet area आहे टू सिक्स्टी फाय आणि बिल्टअप एरिया आहे चारशे आठ एरिया.
अच्छा, ओके. अच्छा, ओके. आणि ह्याची कॉस्ट काय आहे?
याची कॉस्ट आपला ऑल इन्क्लुडिंग जातो चौदा लाख पन्नास लाख.
चौदा लाख हे पन्नास हजार आहेत ना, हे निगोशिएबल आहेत आणि रजिस्ट्रेशन इन्क्लुडिंग आहे का?
ऑल इन्क्लुडिंग ऑल इन्क्लुडिंग
अच्छा, रजिस्ट्रेशन आणि बाकीचं जे काय आहे ते इन्क्लुडिंग आहे. आणि जे ह्या इंडोर अम्युनिटीज ज्या दिलेल्या आहेत त्या त्यामध्ये तुम्हाला येणार नाहीत, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. म्हणजे टोटल जर अम्युनिटीज जर पाहिजे असेल तर कितीपर्यंत येतील?
सतरा लाखापर्यंत पूर्ण फर्निश पाहिजे असेल तर तुम्हाला
सतरा लाखापर्यंत. हे जे तुम्हाला दिसतंय ना, हा सोफा दिसतोय तुम्हाला, हे टीव्हीचं हे दिसतंय किंवा हे तुम्हाला फॅन दिसतोय, हे तुम्हाला जे इंटेरियर डिझाईन किंवा जे एक्स वाय झेड आतमध्ये तुम्हाला अम्युनिटीज दाखवत होते, हे जे कपाट पद्धतीने तुम्हाला दिसतंय, हे तुम्हाला सतरा लाख पन्नास हजार मध्ये येणार ना?
सतरा
सतरा लाखामध्ये, सॉरी सतरा लाखामध्ये येणार. ही तुम्हाला मी बाल्कनी दाखवतोय आता, हॉलची बाल्कनी आहे ही.
गार्डन
हे बघा, ही बाल्कनी आहे आणि हा मी दाखवतोय सॅम्पल फ्लॅट दाखवतोय.
त्यानंतर इकडं मी येतोय हॉलमध्ये.
बेडरूम.
अच्छा, हा सॉरी, ह्या हॉलमधून बेडरूममध्ये येतोय. ही जी डिझाईन आहे किंवा ही अम्युनिटीज आहेत त्या तुम्हाला सतरा लाखामध्ये येणार आहे. हा वरच्या साईडला माळा वगैरे दिलाय आणि तुम्हाला ह्या अम्युनिटीज नाही पाहिजे असतील तर तुम्ही चौदा लाख पन्नास हजारामध्ये इन्क्लुडिंग जीएसटी रजिस्ट्रेशन आणि त्यामध्ये निगोशिएबल प्राइस आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही तुम्हाला सतरा लाखामध्ये इंटेरियर डिझाईन वगैरे येईल. आणि सर इथे एक विचारायचं म्हटलं तर पाणी वगैरे कसं असणार आहे?
हा, इथे पाणी चोवीस तास पाणी आहे आपलं.
अच्छा, चोवीस तास कसलं?
आप- आपलं बोरवेल पण आहे, ग्रामपंचायतचं पण आहे.
अच्छा, बोरवेलचं चोवीस तास आणि ग्रामपंचायत?
तो- तो चोवीस तास. हा, ग्रामपंचायतचं आपण आपण स्टोरेज करतो पाणी आणि त्याच्यानंतर आपण आपल्या प्रोजेक्टला.
अच्छा, ओके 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 म्हणजे नल वगैरे दिलेत. म्हणजे म्हणजे याचं पण बीएमसी काय किंवा बीएमसीचं नाही ना, ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायत.
हा, नाही नाही नाही, ग्रामपंचायत आणि आपला रेरा प्रोजेक्ट आहे.
अच्छा, रेरा प्रोजेक्ट आहे.
हम्म.
अच्छा, ओके. आपण आता जाऊया तिकडे किचनकडे. आता हॉलमधून आपण किचनकडे येऊया. हे बघा, किचन अशा पद्धतीचं आहे. हे बघा, तुम्हाला जर हे जर किचनचं इंटेरियर डिझाईन जर पाहिजे असेल, अम्युनिटीज पाहिजे असतील तर तुम्हाला सतरा लाख हे पे करायचे आहेत. हे प्राइस ही निगोशिएबल आहे. हे बघा, वरच्या साईडला हे सॅम्पल फ्लॅट आहे, त्यालाच हा कॉमन बाथरूम दिलाय.
दोन्ही ऑप्शन दिले.
अच्छा, दोन्ही ऑप्शन इथे तुम्ही इंग्लिश पण आणि मराठी पण तुम्ही इथे हे करू शकता, भांडं वगैरे बसू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला गिझर देखील येणार आहे. जर तुम्ही अम्युनिटीजमध्ये जर घेतलं तर अशा पद्धतीने गिझर देखील येणार आहे. हे बघा मित्रांनो, हे हॉलमध्ये हे डायनिंग टेबल येणार आहे. हे फोल्डेबल होतं. सर फोल्डेबल करून दाखवा. हे बघा, अशा पद्धतीत फोल्ड होतं. हे बघा, अशा पद्धतीने हे फोल्ड होतं. जर तुम्हाला पाहिजे असेल तर सतरा लाखामध्ये येणार आहे आणि सतरा लाख हे निगोशिएबल प्राइस आहे, यामध्ये कमी जास्त प्राइस होऊ शकतात आणि हे इन्क्लुडिंग जीएसटी रजिस्ट्रेशन वगैरे सगळं त्यामध्ये आहे.
हा आपला ऑलिम्पिया न्यू सिटीचा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला जी प्लस फोरचे सर्व बिल्डिंग आहेत. टेन एकरमध्ये प्रोजेक्ट आहे आपला. पंधरा बिल्डिंगचा टाउनशिप प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला वन बी एच के आणि वन आर केचे आहेत. वन आर के आहे दहा लाखामध्ये, ते पण निगोशिएबल आहेत आणि वन बी एच के आहेत ते साडे चौदा लाखाला आहेत, त्याचे पण आपण निगोशिएबल आहे आपले.
मित्रांनो, हे इथं गार्डन असणार आहे आणि परमनंट असणार आहे. आणि हे जे ऑफिस आहे ते इथंच असणार की तुटणार आहे सर?
हो, कॉ कमर्शियल आहे तिथे.
अच्छा, कमर्शियल आहे ना, इथे कमर्शियल असणार आहे. वन आर के तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवतो. आता वन बी एच के आपण पाहिला इकडे सॅम्पल फ्लॅट.
ए फाय बिल्डिंग हे रेडी आहे, ए बिल्डिंग रेडी आहे.
ओके,
आपल्या इथं तीन बिल्डिंग रेडी आहेत आणि इथं फॅमिलीसुद्धा राहायला आलेली.
अच्छा, ओके. इथं फॅमिलीसुद्धा राहत आहेत, तुम्हाला तेही दाखवतो.
हम्म.
आणि तुम्हाला वन आर के चा फ्लॅट दाखवतो, सॅम्पल फ्लॅट.
इथं वन बी एच के आणि वन आर के आणि वन आर केचे.
इथं वन बी एच के आणि वन आर के आहेत. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ही बिल्डिंग असणार आहे आणि चार माळ्याची बिल्डिंग असणार आहे.
मित्रांनो, हे बघा, हे लॉबी दाखवतो मी तुम्हाला. सर, हे लॉबीला किती इथे काय सर्व one B H K one R K कसं आहे का इथं?
हा, वन आर के ने वन बी एच केचे पूर्ण बिल्डिंगमध्ये.
अच्छा, याच बिल्डिंगमध्ये का? अच्छा, हे बघा, इथं नेमप्लेट लागलेले आहे, तर राहायला लोक आलेत.
हा, हे तर राहायला सुद्धा आलेत.
मी तुम्हाला दाखवतो, इथे समोर देखील इथं राहायला आलेत.
इकडे समोर पण राहायला आलेले आहेत.
हे बघा, नेमप्लेट लागलेली आहे. आणि तुम्हाला ही लॉबी दाखवतो केवढी मोठी आहे लॉबी.
जी प्लस फोर बिल्डिंगमध्ये
आणि सर, इथे ग्राउंड फ्लोअरला किंवा प्रत्येक फ्लोअरला किती बिल्डिंग आहेत?
हा टेन फ्लॅट आहेत.
अच्छा, दहा फ्लॅट आहेत. आणि हे बघा, इथे लिफ्ट देखील आहे, मी लिफ्ट दाखवतोय. आणि इथे मीटर आहेत. मी तुम्हाला वन आर केचा सॅम्पल फ्लॅट दाखवतो. अशा पद्धतीत one R K sample flat असणार आहे. आणि त्याची कॉस्ट सर किती सांगितलीत?
दहा लाख.
दहा लाख. जर दहा लाख ही इन्क्लुडिंग ॲम्युनिटीजमध्ये का?
हां, ऑल इन्क्लुडिंग, ते पण निगोशिएबल आहे.
अच्छा, हे ॲम्युनिटीज वगैरे तुम्हाला येणार मित्रांनो दहा लाखामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने हा वरती फॅन आहे, ट्यूब वगैरे, आर सी मिरसी. त्याच्यानंतर हे बघा, हे तुम्हाला अशा पद्धतीने फर्निचर देखील दहा लाखामध्ये येणार आहे. आणि ही जी प्राईज आहे ती मित्रांनो निगोशिएबल आहे आणि registration including G S T वगैरे इन्क्लुडिंग आहे. हे अशा पद्धतीने तुमचं बा बाथरूम असणार आहे. इथे इंग्लिश वगैरे तुम्हाला मिळेल, मराठी पाहिजे तर मराठी मिळेल. त्यानंतर तुम्हाला इकडे किचनकडे घेऊन जातो. किचनमध्ये असा आहे पद्धतीने एक बॉक्स तुम्ही यूज करू शकता. आणि वरच्या साईडला ट्रॉली देखील आहे. हे बघा, हे ट्रॉली देखील तुम्हाला मिळणार आहे अशा पद्धतीत. हे बघा, त्यानंतर हे तुम्हाला किचन दाखवते. वरती ॲडजस्ट फॅन देखील तुम्हाला मिळेल, जसं तसं आहे तसंच मिळणार आहे. इथे वरती तुम्ही डबे बिबे वगैरे ठेवू शकता. अशा पद्धतीत हा वन आर केचा सॅम्पल फ्लॅट आहे. मित्रांनो, हा ऑलिम्पियाचा न्यू सिटी स्टेशनपासून दोन किलोमीटरच्या अंतरावरती शेलू स्टेशन हे आहे. आणि तुम्हाला खरोखर मी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या खरोखर तुम्ही आल्यानंतर व्हिजिट करा आणि खरोखर असतील तर तुम्ही हा जर तुम्हाला आवडला असेल फ्लॅट तर तुम्ही बुक करू शकता. हा जो फ्लॅट आहे वन आर केची दहा लाख रुपये कॉस्ट आहे आणि including G S T registration आणि निगोशिएबल प्राईस आहे. यामध्ये कमी जास्त होऊ शकतात. काही काही लोक बोलतात की हा दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जर सर्वसामान्य माणूस दहा ते पंधरा ते वीस हजार रुपये कमवतो आणि त्याला पस्तीस ते पंचवीस लाखामध्ये, आता तुम्ही जर बदलापूर एरियामध्ये गेलात किंवा तुम्ही कल्याण एरियामध्ये गेलात, बदलापूरकडे बदलापूर एरियामध्ये जर तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर वन बी एच केची प्राईज आहे ही पंचवीस लाखाच्या पुढे आहे. पंधरा ते वीस हजार ज्याचं पेमेंट आहे तो दहा लाख आरामात पे रूम घेऊ शकतो. आणि ही जी प्राईज आहे ती दहा लाखापासून स्टार्ट आहे. दहा लाख ही वन आर केची आहे आणि तुम्हाला जर वन बी एच के पाहिजे असेल तर सतरा लाखामध्ये फर्निश वगैरे जे ॲम्युनिटीज आहेत, हे जे सोफा सोफा आहे, त्याच्यानंतर ज्या ॲम्युनिटीज मी तुम्हाला दाखवल्या तशा पद्धतीने तुम्हाला ॲम्युनिटीज येतील. आणि तुम्हाला जर रूम घ्यायचा असेल तर प्रत्यक्षात व्हिजिट करणं हे गरजेचं आहे.
आणि जर व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला जर फ्लॅट आवडला तर तुम्ही बुक करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कमेंट करून सांगा आणि मित्रमंडळींना व्हिडिओ हा शेअर करा. एखाद्याचा जर फायदा होत असेल तर नक्की तुमचा देखील फायदा होऊ शकतो. आणि हा व्हिडिओ कसा झाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye, Tata.